व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती आणि समोर असलेले संपूर्ण संवेदनाशील असलेले सगळे रसिक, हे पण मला असं वाटतं की या पुरस्कारानंतर कधी जर रसिकांना पुरस्कार द्यायची संधी आली तर संवेदनाशील असल्यामुळे आपल्या जालन्याचेच रसिक त्याचं पहिलं पारितोषिक घेतील. खूप सुंदर आहे, आपला प्रतिसादही खूप सुंदर आहे. दासू सरांचा परिचय करून देणं आणि दुसऱ्या एका कवीचा परिचय करून देणं ही दोन कामं माझ्याकडे आहेत. कवितेचा क माहीत नसलेला मी आणि दोन कवीचा परिचय माझ्याकडे आहे. घुले सरांच्या बाबतीत बोलताना तळेगावकर मॅडम म्हणाल्या की ते तरुण कवी आहेत. खरं म्हणजे सगळेच कवी तरुण असतात, कवीला कुठं वय असतं, म्हणून या सगळ्यांचा परिचय करून देताना मला खूप आनंद होतोय. दासू माझा परिचितच आहे, खरं म्हणजे त्याच्याशी किंवा त्याच्याबद्दल बोलताना मनस्वी आनंद होतो. हे पहा, या दोन कवींचा परिचय करून देताना एवढंच मला म्हणायचंय, परिचय या चार अक्षरामध्ये परिचय मावण्यासारखा नाही, जरा अवघड आहे ते, मावणं अवघड आहे असं वाटतं. आणि दासू राष्ट्रीय पातळीवर कितीही बहरले, राज्य पातळीवर कितीही बहरले तरी आम्हाला अभिमान आहे की तिथलं त्यांचं मूळ इथं आहे. या बारवाले कॉलेजला त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात बारवाले कॉलेजची आहे, म्हणून कितीही फांद्या बहरल्या तरी त्यांचं मूळ आणि सुरुवात आमच्या मातीतली आहे, याबद्दल आम्हाला समाधान वाटतं. त्यांच्या कविता संग्रहात, कारण ज्याच्यासाठी हा पुरस्कार दिला जातोय, अनेक पुरस्कार प्राप्त आहेत ते कवी. आजचा पुरस्कार जो दिला जातोय ना, तो त्यांच्या मानामधला अजून एक तुरा आहे, त्यांच्या शिरपेचातला एक मोठा तुरा आहे असं मला वाटतं. तर यामध्ये त्यांचा कविता संग्रहाच्या बाबतीमध्ये दोन कविता संग्रह आहेत, तुर्तास आणि तत्पूर्वी. त्याच्यानंतर एक बाल कविता संग्रह आहे क कवितेचा. त्याच्यानंतर बाल कथा संग्रह आहे भुर्र नावाचा, आणि ललित संग्रह मेळा व आजूबाजूला असेही संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. समग्र कवितेतील योगदानाच्या संदर्भात त्यांचा आज येथे गौरव होत आहे आणि आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान वाटावा असा हा सुंदर गौरव आहे. त्यांना राज्यस्तरावरील अनेक मोठ्या पदावर त्यांची निवड झालेली आहे.
यादी खूप मोठी आहे, त्यांच्या परिचयाची यादी खूप मोठी आहे, ती पूर्ण न सांगता पुढे जातो. नाट्य विभागात त्यांनी सुवर्णपदक मिळवलेलं आहे. तुम्हाला सांगतो, सुवर्णपदक मिळवलेलं आहे याला तर खूप मोठी गोष्ट आहे ती, पण आनंद याचा आहे की आता सोन्याचा भावही वधारत आहे. आता सोन्याचा भाव देखील खूप वधारत आहे. त्याचं एक त्यांचा लेखनाचा अभ्यासक्रमात, म्हणजे त्यांचं जे अनेक प्रकारचं लेखन आहे विविध स्तरावर अभ्यासक्रमात ते समाविष्ट झालेलं आहे. मी काय मानतो की त्यांचा जो अभ्यासक्रमात विविध स्तरावर अभ्यासक्रमात त्यांचे लेख जे समाविष्ट झाले त्याच्याबद्दल मला काय वाटतं की हा त्यांचा माझ्या मते ज्ञानपीठ पुरस्कार आहे. त्याच्यानंतरची एक चित्रपटालाही त्या पांढऱ्या शुभ्र पडद्यालाही यांच्या शब्दाने रंगीत केले. खरोखर खूप चांगली गोष्ट आहे. चित्रपटामधले चित्रपट गीते अत्यंत सुंदर आहेत, मधुर आहेत. आणि मला काय वाटतं की एखाद्या वेळेस सौंदर्याकडे पाहायचं असेल ना तर मग ह्या बारकावे पाहू नयेत. फूल जर सुंदर दिसतं ना मग त्याच्या पाकळ्या नका मोजू, धागा धागा नका विचार करू. वस्त्र जर सुंदर दिसतं तर मग या धागा धाग्याचा विचार नका करू. सुंदर असे चित्रपट गीतं त्यांनी लिहिलेत. भेट, बिनधास्त, गाभरीचा पाऊस, सावरखेड एक गाव हे त्यांनी, आणि एकांकिका एक गाजलेली एकांकिका आहे, देता आधार की करू अंधार अशी एक आहे. आणि त्यांची एक मालिका शीर्षगीत आहे, मला वाटतं ते फटाके त्यांच्यासाठीच. हे जे मालिका शीर्षगीत आहे ना, त्या वरचा संदर्भ त्याच्यामध्ये आहे सोनियाचा उंबरा, सुंदर येतो. हा, मला वाटतं ते आता सत्कारा प्रित्यर्थ भाग आहे. फारसा वेळ मला या ठिकाणी दिलेला नाही, पण त्यांची एक कविता वाचण्याचा यामध्ये मी समाविष्ट केलेला आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज, त्यांच्याबद्दल खरं म्हणजे महाराष्ट्रच काय पण पूर्ण पृथ्वीवरच्या मानवजातीनं ज्यांचे उपकार मानावेत असे संत तुकाराम महाराज, त्यांच्याबद्दलची यांनी त्यांना काय म्हटलंय, कवितेचं नावच आहे म्हणजे शीर्षकच आहे तुकोबा. आणि काय म्हटलंय, फक्त तुझ्या नामघोषाचे प्रवाह शब्दाकडे वळवून कवितेचे बारमाही पीक घेण्याचा आमचा इरादा. आमच्या शब्दाचा अवकाश भरण्यासाठी तुझ्या नावाचा वापर करतो कवितेमधून. एक खाजगी विचारू तुकोबा, सगळ्याच विद्यापीठात तुझ्या अभंग अभ्यासक्रमात असतात, सगळ्याच विद्यापीठात असतात, यासाठी तू काही विशेष प्रयत्न करतोस का?
नाही, आपलं कवी म्हणून माहीत असायला हवं बाबा. असं छान लिहिलं, छान छान छान. म्हणजे मला वाटतं की तुकारामाचा यांचा काही दिवस दोस्ताना होता नाही. त्याच्यानंतर काय लिहिलं, फार सुंदर आहे बा, म्हणजे जिवारी लागण्यासारखं आहे. नाका तोंडात पाणी जाईपर्यंत पंडितांनी तुझ्या शब्दांना इंद्रायणीत बुडवलं. तुझी कविता म्हणजे कातडीसारखी जगण्याला चिकटलेली. आम्ही तयार करतो वाफे, त्यात काही तुझ्यासारखं पेरावं म्हणून, पण महापुरात आमचे शब्द मातीला घट्ट धरू शकत नाही. जगण्याचा अंतप्रवाह कवितेकडे वळवता आला पाहिजे. तर मला तुकारामही आवडला आणि दासूही आवडले. यानंतर म्हणजे इतकीच वेळेची मर्यादा होती. पुन्हा एक भाग आला की काय असतं बरं, मला बऱ्याचदा वाटतं की कविता काय असते, कविता मला येत नाही म्हणून कदाचित वाटत असं की कविता काय असते. तर असं एका ठिकाणी म्हटलेले की एक मनातील संवेदनाशील भावनेला व्यक्त करणारं कविता हे सर्वात प्रभावी माध्यम असते. आणि ही भावना कधी प्रेमाची असते, कधी विरहाची असते, कधी मिलनाची असते, तर कधी भक्तीची असते, कधी क्रांतीची असते, कधी वेदनेची असते, आगतिकतेची असते, कधी आनंदाचीही असते. खरोखर धन्य ते कवी, धन्य त्या कविता. त्यानंतरचा भाग दुसरा कवीचा परिचय करून देतोय. हे तसे आज आम्हाला भेटले याचं मला फार भाग्य वाटतं, कारण आज जागतिक कोकणी दिन आहे बा. कोकणी भाषेचा आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि हे कवी कोकणी भाषेतले अत्यंत तज्ज्ञ कवी आहे. हा एक योगायोग आहे, चांगला योगायोग आहे. तुम्हाला ते आजच भेटले, हा योगायोग. Shri Indrajit Ganpatrao Ghule, MA Marathi, Pune Vidyapeeth, Konkani भाषा प्रशिक्षण म्हणजे पश्चिम विभागीय भाषा संशोधन केंद्र पुणे. आता यांचे चार, यांच्यातल्या सगळ्या गुणांचा विचार केला तर चार भाग करता येतात. उत्कृष्ट कवी, त्याच्यानंतर अनुवादक, त्याच्यानंतर संपादक, त्याच्यानंतर प्रकाशक. शब्द शिवार प्रकाशन हे त्यांचं शब्द शिवार प्रकाशन या ठिकाणी त्यांचं प्रसारण होत म्हणजे प्रकाशन होत असतं. संत बसवेश्वर, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा यांच्या मातीतले हे कवी.
यांचा कविता संग्रह या नावाने प्रसिद्ध आहे की या वेशीपासून त्या वेशीपर्यंत. आणि तुम्हाला आत्ताच सहानी सरांनी जे सुंदर शब्दात सांगितलं ना, त्याचा उल्लेख इथे आहे की यांनी एक इरसाल झटका नावाचा राजकीय व्यंग काव्य लिहिलेलं आहे. इरसाल झटका. मला काय वाटतं की या काळात जर लिहिला असता तर हा झटका मोठा बसला, थोडासा आधीचा लिहिलेला आहे. ठीक आहे. तर यांचा अनुवाद वगैरे आहे, कोकणी भाषेतून मराठीत अनुवाद केलेले अनेक अनेक लेख आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर आ. ह. साळुंके यांच्या अमृत महोत्सवानिमित्त 774 पृष्ठांचा विचार ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषणे यावरही एक ग्रंथ प्रकाशित आहे. पुरस्काराच्या संदर्भामध्ये आजचा नाधो महानोर यांच्या नावाने मिळालेला पुरस्कार, त्या व्यतिरिक्त अगोदर त्यांना मिळालेले पुरस्कार असे: रुपाली दुधगावकर राज्यस्तरीय पुरस्कार, कवी राणा पवार पुरस्कार सोलापूर, गदिमा पुरस्कार महाराष्ट्र कामगार परिषद पुणे, विशेष साहित्य पुरस्कार दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर आणि बाबूराव दिसले स्मृती साहित्य पुरस्कार हाही पुरस्कार त्यांना मिळालेला. काव्य वाचन खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं केलेलं आहे, सगळा उल्लेख या ठिकाणी करत नाही. सह्याद्री वाहिनीवर 1 तासाची त्यांची मुलाखत ही प्रसिद्ध झालेली आहे. आता त्यांची एक कविता म्हणून मी थांबतो, कारण माझं थांबणं आवश्यक आहे. <laughs> हे बघ, मागे मी ऐकलं होतं, एक असा एक लेख होता की पाऊस मनातला आणि पाऊस रानातला, असा एक सुंदर लेख होता. यांचं त्याच्यात थोडंसं त्या अंगाने जाणारी अशी एक कविता आहे, त्याचं नाव आहे रान आणि मन. रान आणि मन. मला इथं काय छान वाटतं, अनवाणी पायानं मातीत चालताना माती होऊन मातीशी बोलताना जीवाचंच रान होतं, मन हिरवं पान होतं. टच्च बहरतात ऋतू, ऋतुमती होते माती, अंकुराच्या दर्शनातून तेवतात कोवळ्या वाती, भिरभिरतात रानपाखरं, रानात घुमते शीळ, आठव तुझा अनावर बघ आतड्याचा पीळ, गंध भरल्या रानवाऱ्यानं जडशील होतं मन, मातीशिवाय माणसाचं जीवाचं असतं कोण.
तिची ओल तिचे बोल काळजात खोल खोल, तालावर झिंगतो साज, रक्तात घुमतो ढोल. आणि शेवटच्या चार ओळी अशा आहेत. रानकुंज केल्यावर मनापासून हसतं रान, रानासोबत हसता हसता जीवालाच फुटतं एक कोवळं पान. धन्यवाद.